आपण पाहत आहात भीमक्रांती न्यूज. निर्भीड पत्रकार रोहित जाधव यांना भीमक्रांती सोशल फाउंडेशन हरोली यांच्या वतीने महाराष्ट्र प्रेरणा आदर्श युवा पत्रकार पुरस्काराने सन्मानित. सर्वसामान्य कुटुंबातील युवा तडफदार व्यक्तिमत्व म्हणजे शिरोळ तालुक्यात अगदी कमी वयामध्ये पत्रकार क्षेत्रामध्ये आपलं नाव लौकिक करणारे पत्रकार म्हणजे निर्भीड पत्रकार रोहित जाधव. रोखठोक आणि सडेतोड बातमी लावणे यामुळे शिरोळ तालुक्यात त्यांना निर्भीड पत्रकार म्हणून ओळखले जाते. कोणत्याही आमिषाला बळी न पडता आपल्या लेखणीतून सर्वसामान्य जनतेसाठी ते कार्य करत आहेत. अगदी कमी वयामध्ये पत्रकार क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतल्यामुळे अनेक सामाजिक राजकीय क्षेत्रातून त्यांना विविध पुरस्कार मिळाले आहेत. खरंच जिद्द असेल तर कोणत्याही परिस्थितीवर मात करता येते हे त्यांनी दाखवून दिले आहे. पत्रकार क्षेत्रामध्ये निर्भीड व रोखठोकपणे बातम्या जनतेसमोर ते मांडत आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन निर्भीड पत्रकार रोहित जाधव यांना भीमक्रांती सोशल फाउंडेशन हरोली संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब कांबळे यांनी जाधव यांची या पुरस्कारासाठी निवड केली आणि निर्भीड पत्रकार रोहित जाधव यांना भीमक्रांती सोशल फाउंडेशन हरोली यांच्या वतीने महाराष्ट्र प्रेरणा आदर्श युवा पत्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार सोहळा दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी इचलकरंजी येथील समाजवादी प्रबोधिनी हॉलमध्ये घेण्यात आला. या पुरस्कार सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक सुरेश कुराडे प्राचार्य व साहित्यिक गडहिंग्लज, कार्यक्रमाचे उद्घाटक विद्याधर अमृत गस्ते, तर पुरस्कार वितरण आमदार मदनलाल कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी advocate Manoj Patil, advocate Mumbai high court Anjali Akade, cine अभिनेत्री दगडू माने, ज्येष्ठ पत्रकार अभिनेते राजू प्रधान, नाट्यकला अभिनेते उत्तम सोनवणे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्भीड पत्रकार रोहित जाधव यांना अगदी कमी वयामध्ये इतके पुरस्कार मिळत आहेत, यामुळे शिरोळ तालुक्यात त्यांचे कौतुक होत आहे.
ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी आजच भीमक्रांती न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.